पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिका हद्दीतील अनधिकृतरित्या सुरू असलेल्या 5 शाळांचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक यांच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात 22 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल पालिका हद्दीतील तळोजा पाचनंद फेस 1, फेस 2 येथे अनधिकृतरित्या विनापरवाना चालवल्या जाणाऱ्या बेकायदेशीर शाळांवर फौजदारी कारवाई करण्यासंदर्भात आयुक्त पनवेल यांनी गुन्हा दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार Kalsekar English medium school Taloja, Arkam English school Taloja मजकूर phase 2, Ocean bright convent school पहिला माळा Taloja phase 2, Bajaj international school phase 2 Taloja, the West Hill high international school Taloja phase 2 या सर्व शाळा सुरू असल्याचे दिसून आले. या शाळांच्या संस्था आणि त्यांचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक यांनी RTEच्या तरतुदींचे उल्लंघन करून शाळेत प्रवेश घेतलेले विद्यार्थी, त्यांचे पालक आणि महाराष्ट्र शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पाचही शाळेचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक यांच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.